श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते छान अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची ही पालखी आहे, जिकडे आम्ही गेलो होतो. आमच्या इकडे जवळच एक स्वामी केंद्र आहे, तिथे ती पालखी आली होती. मध्ये त्याच्यात म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा जो म्हणजे मुखवटा आहे तो सुद्धा आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर तोपर्यंत दर्शन घ्या छान, जी काही तुमच्या मनात इच्छा असेल ती स्वामींना सांगा. ज्यांना अक्कलकोटला जाणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी हे लाईव्ह दर्शन मी तुम्हाला देत आहे. तर हे पहा, हे आहेत आपले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. छान दर्शन घेऊन झालं असेल तर. आणि जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणेच स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे मला आलेले अनुभव शेअर करत असते, त्याचबरोबर अचूक अशी माहिती तुमच्या स्वामी केंद्रामध्ये सांगितलेली शेअर करत असते. तर चला आपण आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 10 एप्रिल रोजी आहे स्वामी महाराजांचा आपल्या प्रकट दिन. तर ऑलरेडी मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. मी लिंकवरती ते व्हिडिओच्या देईल आणि त्यानंतरनं तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा देऊन टाकेन सगळ्या व्हिडिओंच्या लिंक. तर मंडळी, आता बऱ्याच जणांना कसं असतं, स्वामी समर्थांचे प्रत्येक सेवा करण्याची इच्छा असते. जे कोणी स्वामी भक्त आहेत ना, तर त्यांना प्रत्येकाला इच्छा असते. आणि कसं असतं, जितकी आपण स्वामी सेवा मनोभावे आणि श्रद्धेनं करू ना, मग ते किती असो, 5 मिनिटाची असो, 10 मिनिटांची असो, अर्ध्या तासाची असो, पण त्यामध्ये विश्वास महत्त्वाचा, श्रद्धा महत्त्वाची आणि त्याचबरोबर आपलं शुद्ध आणि निर्मळ अंतःकरण महत्त्वाचं असतं. आणि तीच सेवा खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असते. पण बरेचसे असे माझे बहीण भाऊ आहेत, मैत्रिणी आहेत की ज्यांना स्वामी सेवा वर्षभर फक्त घरामध्ये स्वामींचा फोटो असतो, रोजची दिवा नैवेद्य होत असतो, धूप अगरबत्ती होत असते, परंतु कुठलीही स्वामी सेवा करायची म्हणजे करण्याची त्यांच्यावरती वेळ येत नाही किंवा त्यांना तसा वेळसुद्धा भेटत नाही. कारण कसं होतं की जेव्हा आपण खूप मोठ्या संकटामध्ये सापडतो ना, तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थानं स्वामी सेवेचं महत्त्व कळतं. तोपर्यंत आपण काय असतं, माझ्या बाबतीतसुद्धा असं झालेलं आहे की तोपर्यंत काय असतं, रोज सकाळी स्वामींना मुजरा करायचा, दिवा अगरबत्ती लावायची आणि झाली आपली स्वामींची पूजा किंवा स्वामींची सेवा. पण एखाद्या वेळी मग कसं असतं, प्रत्येक वेळी आपल्याला असं होतं, संकटांमध्येच असल्यावरती आपल्याला देव आठवत असतो. पण एक गोष्ट मी स्वामी सेवेत आल्यापासून म्हणजे नोटीस केलेली आहे की जेव्हापासून स्वामींनी 1, 2, 3 वेळा माझ्या बाबतीत खूप छान असा अनुभव मला दिला, मरणाच्या दारातून आम्ही मायलेक बाहेर आलो, तेव्हापासून आज तागायत म्हणजे सुखाचे दिवस असो, सुख असो, आनंद असो, दुःख असो, कुठल्याही क्षणी मी स्वामींना अजिबात विसरत नाही. आता म्हणजे स्वामी माझ्या आयुष्याचा एक भाग बनलेला आहे थोडक्यात, की रोज 24 तास म्हटलं तरी स्वामींचं नाव माझ्या तोंडात असतं. अगदी बोलता चालता सतत की स्वामी हे असं, स्वामी ते तसं. कारण घरामध्ये मी एकटीच असते, सगळ्या गोष्टी स्वामींशी बोलायला मला खूप आवडतं, माझं मन मोकळं होतं. आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे मनामध्ये कसं असतं, आपण एखादी गोष्ट चुकीची जरी करत असो आणि ते स्वामींचं साक्षीनं करत असू ना, तर आपल्याला पटकन त्याची जाणीव होत असते की अरे माझं हे चुकतंय. त्यामुळे स्वामींच्या साक्षीनं स्वामींसोबत बोलताना वगैरे मला माझे सगळे असे प्रॉब्लेम्स जे आहेत ना ते पटपट पटपट कमी झालेले मला दिसून येतात. तर तुम्ही सुद्धा हा अनुभव नक्की घ्याल जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत याल. पण आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे की प्रकट दिनाला आपण कुठल्या सेवा करायच्या आहेत, तर याचा ऑलरेडी मी भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत. पण आज एक सोपी सेवा तुम्हाला सांगणार आहे. अगदी ज्यांना अजिबातच सेवा करायला वेळ नाही त्यांनी 21 मार्च ते 10 एप्रिल या 21 दिवसांमध्ये अगदी सकाळी किंवा संध्याकाळी ही 5 मिनिटांची सेवा जर तुम्ही केलीत तरी तुम्हाला दुसरी कुठलीही सेवा करण्याची गरज भासणार नाही. आणि ती सेवा आहे ते म्हणजे स्वामींचं नामस्मरण. मग ते अगदी तुम्ही ऑफिसमध्ये करू शकता, बसमध्ये बसल्या बसल्या करू शकता, तुम्ही घरात स्वामींसमोर बसून करू शकता, तुम्ही बेडरूममध्ये करू शकता, तुम्ही हॉलमध्ये करू शकता. शांततेत जिथे तुमचं मन एकाग्र होईल तिथे कुठेही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. तर कसं करायचं आपल्याला हे नामस्मरण? आता स्वामींच्या नामस्मरणाला काही अटी नाही आहेत की तुम्ही पिरियड आल्यावर सुद्धा करू शकता, सुतक असेल तरी करू शकता, कुठलेही प्रॉब्लेम नाही, कधीही करू शकता. त्यामुळे ही सेवा सगळेजण आपण हे 21 दिवसांमध्ये नक्की करू शकतो. आणि जर तुम्हाला ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल तरी सुद्धा करू शकता की स्वामी मी तुमचा 11 माळी जप करणार आहे रोज, तर अशी अशी माझी एक इच्छा आहे, प्लीज ती इच्छा म्हणजे माझी पूर्ण होण्यासाठी मला मदत करा आणि मला तेवढं बळ द्या. अशा प्रकारे छान संकल्प करून सुद्धा तुम्ही नामस्मरणाची ही सेवा करू शकता आणि खूप छान अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की नामस्मरण एवढी मोठी स्वामींची सेवा कुठलीच नाही. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल किंवा संकल्पयुक्त जर तुम्ही रोज स्वामींचं नामस्मरण करणार असाल तर मग तुम्हाला स्वामींसमोर बसूनच ते करावं लागेल. पण फक्त तुम्ही मनशांतीसाठी किंवा स्वामींचं सतत तुमच्यावरती लक्ष असावं, तुम्हाला छान मार्ग त्यांनी दाखवावा, प्रत्येक दुःखातून तुम्हाला बाहेर काढावं आणि तुमची एक इच्छा आणि तुमच्या म्हणजे सकारात्मकतेसाठी जर तुम्ही नामस्मरण करणार असाल तर मग ते कुठेही केलं तरी काहीच हरकत नाही. पण जर संकल्पयुक्त करणार असाल, काही तुमचा या 21 दिवस म्हणजे हा सुवर्ण काळ आहे आपल्या स्वामी भक्तांसाठी, या म्हणजे या काळ जेवढी तुम्ही स्वामी सेवा कराल ना तर तेवढी स्वामींपर्यंत नक्की पोहोचणार आहे. त्यामुळे संकल्पयुक्त करणार असाल तर छान देवाला शुद्ध तुपाचा देवा लावू शकता, नसेल तर मग अगदी तिळाच्या तेलाचा किंवा रोज तुम्ही ज्या तेलाचा लावता त्या तेलाचा सुद्धा लावू शकता. धूप अगरबत्ती दाखवा, त्यानंतर मग नैवेद्य वगैरे सुद्धा दाखवायचा आहे. आणि सुरुवातीला आपल्याला एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि त्यावेळी त्यानंतर मग तुम्हाला 11 माळी म्हणा, 21 माळी म्हणा, जितका तुमच्याकडे वेळ असेल तर तशा प्रकारे तुम्हाला जप करायचा आहे आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. फक्त 21 दिवस ही सेवा करून पहा, तुमच्या घरामधलं संपूर्ण वातावरण तुम्हाला बदललेलं दिसणार आहे. कारण सुरुवातीला फक्त हीच सेवा मी स्वामींची करत होते. रोज फक्त नामस्मरण, जप, जप नामस्मरण, जसं की नामस्मरण म्हणण्यापेक्षा जप करत होते मी आणि तारक मंत्र तर कंटिन्यू एक वेळ 11 वेळ म्हणायचे आणि अशा प्रकारची ही सेवा मी करत होते. आणि तेव्हापासूनच मला म्हणजे प्रत्येक अडचणीत मला असं वाटायचं की आता खूप मोठ्या अडचणीत आहे आणि नक्की काही ना काही त्यातून मार्ग मला स्वामी दाखवायचेच दाखवायचे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, या 21 दिवस ही सेवा करून पहा. तुमच्या घरामध्ये वादविवाद असतील किंवा काही आर्थिकसुद्धा तुमच्या समस्या असतील, नवरा बायकोंची भांडणं असतील, मुलांसाठी तुम्ही करत असाल तर सगळ्या याच्या जी सेवा आहे ना, सगळ्या प्रॉब्लेमवरती ही एक सेवा अगदी प्रभावी अशी ही नामस्मरणाची ताकद खूप सारी मोठी आहे. जर तुमच्या मनात सतत निगेटिव्ह विचार येत असतील किंवा सतत तुम्हाला खचल्यासारखं वाटत असेल, सतत कंटाळा येत असेल, कुठल्याही कामामध्ये तुमचं मन लागत नसेल आणि कुठलंही काम तुम्ही करायला घेतलं तर त्यात तुम्हाला यशसुद्धा मिळत नसेल, तर खरंच नामस्मरण करून पहा. खचलेल्या मनाला उभारी देण्याचं काम हे नामस्मरण करत असतं. कारण अगदी खूप मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे अक्षरशः मी गोळ्या मला चालू होत्या, झोपेच्या गोळ्या मी खाल्लेल्या आहेत, पण स्वामींच्या या नामस्मरणामुळे, स्वामींच्या तारक मंत्रामुळे म्हणा, सगळ्या गोष्टी अगदी स्थिर स्थावर माझ्या झालेल्या होत्या. कारण जेव्हा असं म्हणतात की जेव्हा विज्ञान थांबतं ना, तर तिथे आध्यात्मिक म्हणजे हे असतं ना, ते सुरू होत असतं. त्यामुळे कधीही स्वामींवरचा विश्वास ढळू देऊ नका. कुठल्या ना कुठल्या रूपाने स्वामी नेहमी आपल्याला मदत करतात. त्यामुळे ही 21 दिवसांची सेवा तुम्ही, तुमचा जर स्वामींवरती विश्वास असेल तर नक्की अगदी 5 मिनिटांमध्ये होणारी ही सेवा आहे, नक्की करून पहा. स्वामी कुठला ना कुठला अनुभव तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते, मी माझे अनुभवच तुमच्याशी शेअर करत असते, कारण 5-6 वर्षांमध्ये मला खूप छान छान अनुभव स्वामींनी दिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि प्रकट दिनानिमित्त म्हणजे शेअर केलेले तुमचे असे व्हिडिओ आहेत ते तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून त्यात ते सुद्धा अशी swami seva नक्की करते. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.